jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलत मोठ्या कारवायांचं सूत्र सुरू केलंय. शिर्डीत नुकत्याच घडलेल्या दुहेरी हत्याकांडानंतर ग्रामसभेत वाढत्या गुन्हेगारीसाठी अवैध व्यवसाय, पॉलिशवाले व एजंट जबाबदार असल्याचं अनेक मान्यवरांनी अधोरेखित केलं होतं. सोमवारी युनायटेड किंगडममधील एक भाविक कुटुंब साईंचे दर्शन घेण्यासाठी शिर्डीत आलं होतं. यावेळी योगेश म्हात्रे, अरुण त्रिभुवन व सूरज नरवडे यांनी त्यांच्या चारचाकी वाहनाला अडवून पार्किंग व्यवस्था करून देतो असं सांगितलं. त्यानंतर दर्शन रांगेकडे येताना त्यांनी भाविकांना प्रदीप त्रिभुवन यांच्या मालकीच्या नंदादीप फुल भंडार या हार प्रसाद दुकानात नेलं. तेथे मोबाईल ठेवण्याच्या बहाण्याने 4000 रुपयांचे पूजेचे साहित्य विकले व 5000 रुपये भरल्यास VIP दर्शन मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. कुकडी डावा कालव्यातून रविवारी दुपारी पाणी सोडण्यात आले असून पारनेर तालुक्यातील कुकडी कालव्याच्या लाभ क्षेत्रात पाणी पोहोचले आहे. या आवर्तनामुळे लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रश्न तत्काळ मार्गी लावल्याने निघोज परिसरातील शेतकऱ्यांनी त्यांचा आभार मानलाय. कुकडी कालव्याच्या लाभ क्षेत्रात पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे चारा पिके, फळबाग, इतर शेतमाल जळण्याची भीती निर्माण झाली होती. यामुळे आमदार काशीनाथ दाते सर यांनी ठरवलेल्या आवर्तनाच्या 5 दिवस अगोदर पाणी सोडावे अशी आग्रही मागणी आमदार काशीनाथ दाते सर यांनी शेतकऱ्यांची मागणीप्रमाणे कार्यवाही व्हावी म्हणून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन पाठपुरावा केला होता. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि सामाजिक काम हे एक समीकरण असून आणि समाजाच्या उन्नतीसाठी माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी दिलेला लोकमंत्र सर्व कोल्हे कुटुंबीय व युवा नेते विवेक भैया कोल्हे सर्वार्थाने पुढे घेऊन जात असून सर्वधर्मीय विवाह सोहळा काळाची गरज असल्याचं प्रतिपादन राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरी महाराज यांनी केलं. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे, संजीवनी शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित दादा कोल्हे यांनी संत महात्म्यांचं पूजन करून उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी महाराजांनी शुभ आशीर्वाद दिले. रमेशगिरी महाराज पुढे म्हणाले की कन्यादान पवित्र संकल्प असून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी आजपर्यंत शेकडो वधूवरांचे विवाह पार पाडले असून एका अर्थाने अशा सोहळ्याच्या माध्यमातून पालकत्व स्वीकारून त्यांच्या आनंदात भर घालत आहे. कुंभमेळा पर्वणी काळात पाचवा सर्वधर्मीय विवाह सोहळा पार पाडणे ही मोठी अनुभूती आहे, असं ते म्हणलंय.
संजीवनी युवा प्रतिष्ठान ऐवजी दरवर्षीप्रमाणे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला होता. आतापर्यंत 100हून अधिक जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध झालेले आहे. याची विशेषता अशी आहे की विविध धर्माचे लग्न एकाच मंडपात सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साधू संतांच्या सानिध्यामध्ये पार होतात. आज त्याचप्रमाणे 3हून अधिक मुस्लिम समाजाचे जोडपे होते, काही बौद्ध समाजाचे 3हून अधिक होते आणि इतर माझ्या मते 15हून अधिक हे हिंदू पद्धतीने त्या ठिकाणी लग्न झालेले आहे.
राहुरी तालुक्यातील मानोरा शिवारात एका शेतकऱ्यावर हल्ला चढवत बिबट्याने धुमाकूळ घातला. या घटनेत शेतकरी बालंबाल बचावलाय. परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. विठ्ठल रामभाऊ हापसे असे जखमी शेतकऱ्याचं नाव आहे. रविवारी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान हापसे वस्तीनजीक अण्णासाहेब तोडमल यांच्या ऊसाच्या शेतात ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांना बिबट्या दिसला. घटनेची माहिती समजताच बिबट्या बघण्यासाठी परिसरात शेकडो शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी शुक्रवारी तालुक्याचा दौरा करत जल जीवन मिशन योजनेच्या कामांचा आढावा घेतला. शेतकरी महामंडळाकडून ग्रामपंचायतींना मिळालेल्या जमिनीवर राबवल्या जाणाऱ्या घरकुल योजनेच्या कामासंबंधी त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. CEO Yerekar यांनी शुक्रवारी तालुक्यातील दत्तनगर, बेलापूर खुर्द, निमगाव खैरी ग्रामपंचायतींना भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रवीण सिनारे, पाणी पुरवठा विभागाचे रवींद्र पिसे उपस्थित होते. CEO Yerekar यांनी जिल्हा परिषदेकडून राबविल्या जाणाऱ्या अनेक योजनांची प्रत्यक्ष पाहणी केली. यामुळे स्थानिक अधिकारी योजनेची कागदपत्रे घेऊन हजर होते.
नेवासे तालुक्यातील वांजोळी गावातील मोरे चिंचोरे रोडवरील दानी वस्ती येथे शनिवारी मध्यरात्री 4 अज्ञात चोरट्यांनी पती पत्नीस धारदार शस्त्राने जबर मारहाण केली. चोरट्यांनी 1 लाख मुद्देमाल लंपास केलाय. या घटनेत पती पत्नी जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, पोलीस अधिकारी, सोनई पोलिसांचे पथक, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. नगर पुणे महामार्गावरील चास गावाजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिझेलचा टँकर पलटी झाला. यावेळी संपूर्ण रस्त्यावर डिझेल सांडले होते. या प्रसंगी अपघातग्रस्त चालकांना मदत करण्याऐवजी परिसरातील ग्रामस्थ प्रवाशांनी डिझेल भरण्यासाठी ड्रम, टिपाड, दुधाचे कॅन एवढेच नव्हे तर पाण्याच्या बाटल्याही घेऊन अपघातस्थळी गर्दी केली होती. त्यामुळे वाहतूक कोंडीत आणखी भर पडला. रविवारी दुपारी 2 वाजता ही घटना घडली. नेवासा तालुक्यातील कुकना येथे रहिवासी सोमनाथ हरिभाऊ मंडलिक यांचे चिलेखनवाडी नेवासा खुर्द येथे 27,000 रोख रक्कम व वायफाय रोटर चोरून नेले. ही घटना 13 ते 14 फेब्रुवारी दरम्यान घडली. पोलीस हवालदार यांनी साठे यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा तालुक्यात नेवासा शहर, नेवासा फाटा, भेंडा, कुकाना, सोनई, चांदा, घोडेगाव, देवगाव येथे राज्य व जिल्हा मार्गावर दोन्ही बाजूंनी केलेल्या अतिक्रमणधारकांना सार्वजनिक बांधकाम विभागाने नोटिसा देत अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावी, अन्यथा प्रशासनाकडून ही अतिक्रमणे हटवून त्याचा खर्चही अतिक्रमणधारकांकडून वसूल करण्यात येईल असा इशारा दिलाय. त्यामुळे अनेकांची स्वतःहून अतिक्रमणे काढून घेण्याची लगबग सुरू झाली आहे. jilhyachi khabarbatमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.